हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत dinkache ladu. आता हिवाळा चालू झालेला आहे आणि या हिवाळ्यामध्ये मस्त असे पौष्टिक असे dinkache ladu तुम्हीही घरी बनवत असाल. जर नसेल बनवले तर या पद्धतीचे dinkache ladu या हिवाळ्यामध्ये नक्कीच बनवा. चला तर पाहूया हे dinkache ladu कसे बनवायचे ते. इथे मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे आणि हे खारीक मी कुटून यामधले बी काढून घेतलेली आहे आणि याला बारीक असं कट करून घेतलेली आहे. इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेली आहे. 200 ग्राम डिंक घेतलेली आहे, 200 ग्राम काजू घेतलेली आहे, 200 ग्राम अंजीर घेतलेली आहे आणि 200 ग्राम बदामही घेतलेली आहे आणि 100 ग्राम किसमिस घेतले आणि पाव किलो खोबरं घेतलेली आहे आणि अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला छान असे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये मी खारीक भाजून घेते आणि यावरती मी तूप टाकून घेते आणि तुपामध्ये छान असे लालसर होईपर्यंत आपल्याला खारीक भाजून घ्यायचे. मी या पद्धतीने खारीक कट करून घेतलेली होती बारीक अशी आणि खारीक छान अशी भाजली गेलेली आहे, हे मी काढून घेते. आणि मी पाव किलो खोबरं जे घेतले होते ना ते खिसून घेतली होती, त्याची खीस करून घेतली खोबऱ्याची आणि त्यावरती तूप टाकून आपल्याला खोबरंही लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं लालसर असं खोबरं भाजले गेलेलं आहे, हे मी काढून घेते. आणि एका कढईमध्ये मी 200 ग्राम काजू टाकते आणि त्यावरती तूप टाकून तेही लालसर होईपर्यंत मी भाजून घेते. काजूही छान असे भाजले गेलेले आहेत. आता बदामही भाजून घेते तूप टाकून. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता, तुम्हाला जे टाकायचे ते ड्रायफ्रूट्स. आता बदामही छान असे भाजले गेलेले आहे. इथे मी अंजीर बारीक कट करून घेतलेली आहे आणि अंजीरही तुपामध्ये छान असं 2 ते 3 मिनटं भाजून घेतलेली आहे. आता मी किसमिसही भाजून घेते तूप टाकून. किसमिस मस्त असं फुलेल तुपामध्ये. हे पहा, मस्त असं किसमिस फुललेलं आहे. आता मी डिंकही भाजून घेते. डिंक भाजण्यासाठी तूप जरासं जास्त लागतं आणि जास्त तुपामध्ये छान असं डिंक आपल्याला भाजून घ्यायचे. पाहू शकता डिंक किती छान फुललेले आहे. इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेली आहे लालसर असे. आता आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सर करून घेऊया. इथे मी खारीकची पूड बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. याच पद्धतीने मी सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरला बारीक असे वाटून घेते. बदाम, काजू, किसमिस, अंजीर आणि डिंक याची सगळ्यांची आपल्याला या पद्धतीने पूड बनवून घ्यायची आहे.
आणि हे सगळ्यांची पूड बनवून झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी साखरेचं पूड टाकायचे, म्हणजे पिठी साखर टाकायची आणि 1 वाटी साखर मी मिक्सरला अशी या पद्धतीने बारीक बनवून घेतलेली आहे. आणि ही पिठी साखरही आपल्याला यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे थोडंसं गोडसर होण्यासाठी लाडू. आणि हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. आणि आता मी यामध्ये ना सुंठ पावडर टाकते, 1-2 चम्मच सुंठ पावडर टाकणार आहे मी यामध्ये आणि तेही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ना यात हे जे थोडंसं पूड काढून घेतलेली आहे आणि या पुडामध्ये ना मी तूप टाकते 2 चम्मच आणि तेही मिक्सरला परत एकदा तूप टाकून मिक्सरला मी बारीक एकदा वाटून घेते, म्हणजे ते छान एकजीव होईल आणि चिकट होईल असं. आणि याचे मी मग लाडू बांधणार आहे. हेही मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे परत एकदा तूप टाकून. आपल्याला 2 वेळा हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तूप टाकून जर तुम्ही मिक्सरला परत हे पूड बारीक करून घेतलं ना, छान असं एकजीव होतं आणि चिकट होतं आणि त्याचे छान असे लाडू बांधले जातात. इथे मी लाडू बांधून घेतलेली आहे, हे पाहू शकता मस्त असे आपले dinkache ladu तयार आहेत. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडूनही दाखवते. हे पहा किती मस्त दिसतायत ना लाडू. तुम्ही या हिवाळ्यामध्ये या पद्धतीचे dinkache ladu नक्कीच बनवा. छान असे पौष्टिक असे आणि भरपूर तूप टाकून या पद्धतीचे लाडू नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले होते ते. इथे ना मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. हे पहा एकदम व्यवस्थित असे लाडू तयार आहेत. तुम्हीही घरी नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले होते ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.